नमस्कार सर्वांना, गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला गणेश चतुर्थी निमित्त आता सध्या आपले म्हणजे आता गणपती बसणार आहेत, तर आपण आता मोदकाची रेसिपी बघणार आहोत. तर आज आपण उकडीचे मोदकची रेसिपी बघणार आहोत, एकदम परफेक्ट प्रमाणात आणि एकदम परफेक्ट अशी. तर चला बघूया. इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि ते व्यवस्थित असं बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. तुम्ही हे किसून पण घेऊ शकता, पण मी असं मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. मी त्याचं पाट काढली नव्हती मैत्रिणींनो. तर हे दोन वाटी, ही जी वाटी, या वाटीने दोन वाटी खोबरं आहे, तर त्याच्या निम्मा मी गूळ घेणार आहे. हे बघा, गूळ मी असा बारीक असा चाकूने किसून घेतलेला आहे आणि एक वाटी गुळाचं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्हाला गोडाचं प्रमाण कमी जास्त तुम्ही करू शकतात, पण मी निम्मा गूळ वापरत आहे. मी गॅसवर कढई ठेवलेली आहे मैत्रिणींनो. अगदी अर्धा चमचा मी इथं गावरान तूप टाकून घेत आहे. तशी तुपाची गरज नसते, आपलं जे खोबरं असतं त्याला पाणी सुटतं, पण थोडंसं मी एक स्वाद येतो त्यामुळे मी अर्धा चमचा मी तूप टाकून घेतलेलं आहे. तूप आपलं विरघळलेलं आहे, त्यात आता हे जे ओलं नारळ आहे ते टाकून घ्यायचं आहे आपल्याला लगे लगेचच. आपल्याला चार ते पाच मिनटं असं हलवून घ्यायचं आहे. आपल्याला खोबऱ्याचा कलर बदलून द्यायचा आहे मैत्रिणींनो. फक्त थोडंसं आपल्याला तुपात असं भाजून घ्यायचं आहे, अगदी तीन ते चार मिनटं किंवा पाच मिनटं बारीक गॅसवर. चार ते पाच मिनटं झालेले मैत्रिणींनो, हे बघू शकता तुम्ही, थोडंसं क भाजलं गेलेलं आहे, पण कलर बिलकुल बदललेला नाही आपल्या खोबऱ्याचा. आता यात आपला हा जो गूळ होता, हा गूळ तो आपल्याला याच्या यात ॲड करायचा आहे आणि व्यवस्थित आता हे गूळ पगळेपर्यंत व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे, आपल्याला हलवत राहायचं आहे. हे बघा, पाच मिनटं लागता एकदम व्यवस्थित असं गूळ वितळायला. बघा, छान मिक्स झालेलं आहे गूळ आणि छान मिक्स झालेलं आहे आपलं मिश्रण. आता यात मी दोन वेलची घेतल्या होत्या, ते बारीक ठेचून घेतलेले आहेत, त्या ॲड करत आहे मैत्रिणींनो. आणि चार ते पाच मी बदाम इथं बारीक ठेचून घेतलेले आहे. तुम्हाला वाटेल तुम्ही त्या प्रकारचे कोणते बी ड्राय फ्रूट्स टाकू शकता किंवा नाही पण टाकले तरी चालेल. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बारीक गॅसवरच करायचं ही प्रोसेस सगळे आपल्याला, नाही तर आपलं नारळ हे जे असतं ना खोबरं ते खाली चिटकतं, त्यामुळे आपल्याला बारीक गॅसवरच बा बारीक गॅस ठेवूनच करायचं आहे सगळं काही. हे जायफळ थोडंसं मी किसून घेते मैत्रिणींनो, जायफळची टेस्ट पण खूप छान येते, त्याच्यामुळे थोडंसं जायफळ किसून घ्यायचं आहे आपल्याला आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
हे बघा मैत्रिणींनो, आपलं मिश्रण तयार झालं आहे. कशावरून ओळखायचं हे बघा, असं आपण मध्ये थोडंसं असं हे करून बघायचं, इथं आपलं अजिबात पाणी उतरत नाही आहे खोबऱ्याचं, याचा अर्थ आपलं मिश्रण एकदम परफेक्ट असं तयार झालेलं आहे, आपलं हे सारण तयार झालेलं आहे. आता मी गॅस बंद करून घेते. हे मी तांदळाचं पीठ दळून आणलेलं आहे मैत्रिणींनो. मी हे जे घरात तांदूळ होते त्याचंच दळून आणलेलं आहे. पण सगळ्यात जास्त जे मोदक असतात तांदळाचे, तर ते आंबेमोहर तांदूळ येतो ना, त्याचे खूप स्वादिष्ट लागतात. म्हणजे त्याला त्या तांदळांना सेंट पण असतो आणि खाण्यासाठी आणि पांढरे शुभ्र असतात ते आणि खाण्यासाठी जरा रुचकर असतात. पण मी आपल्या घरात जे तांदूळ अवेलेबल होते माझे ते मी त्याचं पीठ दळून आणलेलं आहे एकदम असं बारीकसर. तुम्ही विकत पीठ पण डायरेक्ट आणू शकतात तांदळाचं. तर मी हे दोन वाट्या, ज्या वाटीने मी नारळाचे जे माप मोजून घेतलेलं होतं त्याच वाटीने मी दोन वाट्या हे तांदळाचं अगदी बारीक दळलेलं एकदम बारीक असं पीठ घेतलेलं आहे. गॅसवर मी कढाई ठेवून घेतलेली आहे आणि जेवढं आपण पीठ घेतलेलं आहे मैत्रिणींनो, आपल्याला तेवढंच पाण्याचा वापर करायचा आहे. मी दोन वाट्या पीठ घेतलेलं आहे, तर आपल्याला दोन वाटीच पाणी ठेवायचं आहे. हे बघा, तेवढंच पाणी आपल्याला, आता हे पाणी आपल्याला उकळू द्यायचं आहे छान. अगदी थोडंसं क तूप ॲड करायचं आहे याच्यात आणि छान उकळू द्यायचं आहे आता पाणी. उकळून गेलेलं आहे मैत्रिणींनो. आता आपलं हे पीठ आपण यात ॲड करायचं आहे आणि गॅस आपल्याला एकदम बारीक ठेवायचा आहे आणि व्यवस्थित अशी उकड अशी चमच्याने किंवा लाटण्याच्या साहाय्याने तुम्हाला ज्याच्याने सोयीस्कर पडेल त्या प्रकारे तुम्ही अशी हलवत राहायची आहे बारीक गॅसवर. हे बघा मैत्रिणींनो, असं व्यवस्थित बारीक गॅसवरच आपल्याला हलवतच राहायचं आहे. आणि शक्यतो आपण ज्या याच्यासाठी हा जुना तांदूळच घ्यायचा आहे, त्याच्याने मोदक आपले असे चिरा वगैरे पडत नाही त्यांना, म्हणून आपल्याला जुनाच तांदूळाचा शक्यतोवर वापर करायचा आहे. हे बघा मैत्रिणींनो, मी सगळं पीठ असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे बघा, आता गॅस बंद करून सण पाच मिनटं आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे, असं वाफ भरू द्यायची याची. आलेली मैत्रिणींनो, आता मी ही एका आपल्या पसरट भांड्यात काढून घ्यायचं आहे, ताटात नाही तर मोठ्या परातीत काढून घ्यायचं आहे आपल्याला हे सगळं पीठ. पीठ काढून घेतल्यावर मैत्रिणींनो, पीठ गरम आहे ना, त्यामुळे आपलं जे हे पावभाजी आपण मॅश करतो बटाटे, त्याचं हे घ्यायचं आहे, नाही तर तुम्ही तांब्याचा पण वापर करू शकतात. आणि याच्याने असं रगडत राहायचं आहे, एकजीव करत राहायचं आहे हे पीठ. हे बघा, असं पूर्ण एकजीव करायचे प्रयत्न करायचे. याच्याने व्यवस्थित मिक्स करून घेतलं मैत्रिणींनो. आता आता थोडं कोमट झालेलं आहे पीठ. हे बघा, आता हाताने व्यवस्थित मळ मळून घ्यायचं आहे असं एकदम. जेवढं तुम्ही छान मळून घ्याल तेवढं तुमचे मोदक व्यवस्थित येणार आहे. त्याच्यामुळे एकदम असं कंटाळाने करायचं आहे मळताना, चांगलं चार ते पाच मिनटं व्यवस्थित असं मळत राहायचं आहे. बघा मैत्रिणींनो, छान पीठ आपलं असं पाच मिनटं छान मळून गेलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता हे बघा, मी गोळा तोडून दाखवते तुम्हाला. बघा, हे बघा, पूर्ण एकदम पेढ्यासारखं झालेलं आहे. आपलं उकड एकदम परफेक्ट झालेली आहे. हे बघा, असं आपल्याला असं जे आपले काठ असतात त्या काठाने असं दाबत दाबत जायचं आहे आणि आपली लाटी मोठी मोठी करत जायची आपल्याला पुरी. हे बघा, इथं दाबायचं आहे आपल्याला, मध्ये आपल्याला थोडं जाडसरच ठेवायचं आहे. मला साच्यामध्ये दाखवणार आहे मैत्रिणींनो, मार्केटमध्ये असा असा भेटून जातो. आणि ही बघा लाटी करून घ्यायची आपल्याला आणि ही अशी मध्ये टाकायची आहे आपल्याला. हे नवीन शिकाऊंसाठी खूप सोपं आहे मैत्रिणींनो, त्यामुळे मी दाखवत होती तुम्हाला. हे बघा, हे बॅटर असं मध्ये दाबत दाबत जायचं आहे आपल्याला, असे चारी मिरी दाबायचं आहे व्यवस्थित. बघा मैत्रिणींनो, असं चारी मिरी व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे. जर तुम्हाला जास्त पीठ वाटलं तर ते बाहेर काढून घ्यायचं आहे. आता आपण जे सारण जे केलेलं होतं ते आता आपल्याला यात भरायचं आहे. हे नवीन शिकाऊंसाठी आणि आपल्यासाठी बी खूप सोपं आहे. प्रत्येकाला जा घाई राहते, त्याच्यामुळे सार याच्याने साच्याने पटपट होतं. आणि हा थोडासा गोळा घेऊन इथं वर आपल्याला पॅक करून घ्यायचा आहे हे. हे बघा, आणि हे बघा आता मी हे काढते. अगदी फास्ट फास्ट होतात, तुम्हाला किती बी मोदक करायचे असले तरी पण ते फास्ट होऊन जातात. हे बघा, हे बघा किती सुंदर मोदक आपला तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही साच्यामध्ये. मी सगळे मोदक करून घेते मैत्रिणींनो आणि मग तुम्हाला दाखवते. बघा मैत्रिणींनो, सगळे आपले छान मोदक तयार झालेले आहे साच्याने, किती सुंदर एकसारखे मोदक झालेले आहे. आता आपल्याला याला स्टीम करायचे आहे. स्टीम करण्यासाठी मी इथं पाणी ठेवून घेतलेलं होतं, ते छान तापलेलं आहे. बघा मैत्रिणींनो, मी चाळणमध्ये स्टीम करणार आहे. मी चाळणला थोडं तूप लावून घेतलेलं होतं आणि व्यवस्थित सगळे असे ठेवलेले आहे. आता आपल्याला बघा आपलं पाणी बी छान तापलेलं आहे. आपल्याला दहा मिनटं हे स्टीम करून घ्यायचे आहे. दहा मिनटं झालेले आहे मैत्रिणींनो. हे बघा, आपले गॅस बंद करून घेते मी. आपले मोदक एकदम छान झालेले आहे. मैत्रिणींनो, मऊ लुसलुशीत आपले मोदक असे तयार झालेले आहेत. हे बघा, त्याच्यावर असं मस्त गावरान तूप सोडायचं आहे आपल्याला, नाही तर मग असं फोडून आपल्याला हे बघा असं फोडायचं आहे. हे बघा किती मऊ झालेले आहे आपले मोदक आणि असं मस्त त्याच्यावर तूप सोडायचं आहे आणि त्याचा आस्वाद घ्यायचा आहे. मऊ लुसलुशीत असे आपले उकडीचे मोदक तयार झालेले मैत्रिणींनो. तर नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने या गणेश चतुर्थीला माझ्या पद्धतीने हे मोदक. तर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद.